मित्रांनो, हा कोणाचा घर आहे? बाबू दादा आणि बाबाच्या बात कवा कशी खेळतायत. बाबू खेळताय ते सोबत? हा मुतलं? इकडे उभा राहा, इथं उभा राहा, इथं बाबा. हे बघा बाबू दादा आपला मातीच्या ठिकाणी उभा होता. बघ रे तोंडा इकडं.
ये बाई, मारा त्या पोराला.
सगळे मारा, सगळे मारा, सगळे मारा.
ऐकून नाही.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आजच्या व्लॉगला आपण सुरुवात करूयात. बघूया आजचा दिवस कसा असणार आहे ते. तर मित्रांनो, आता आले कपडे सुकत टाकले, कपडे सुकत टाकायचे आता अर्धे टाकलेत, बघू शकता. आपली अरेंजमेंट थोडी चेंज केली आहे आणि इथली पडवी पण काढली आपली. आणि आमची झोपडी बघा, छोटीशी झोपडी आहे. त्या लाईनने आतमध्ये बेडा वगैरे साडवलं आहे आपला. ते कांदे आहेत आमचे. आणि बघा बेडा पूर्ण क्लीन झाला आहे आपला. साई नाही आहे तर त्याच्यामुळे आता यावेळेस कामं वगैरे पण नाही आहेत आपले, नाही तर दररोज यावेळेस साईकडे असायचं. तर बघा आपलं बेड वगैरे स्वच्छ झालं, पूर्ण क्लिनिंग. आणि ही आपली छोटीशी झोपडी, तिथे कपडे वगैरे ठेवले सुकलेले. चला तर मित्रांनो, सगळे जेवढे होते तेवढे कपडे टाकले आता सुकत. नाही तर त्यानंतर मित्रांनो, हा कोणाचा घर आहे? बाबू दादा आणि बाबाच्या बात कवा कशी खेळतायत. बाबू खेळताय ते सोबत? हा मुतलं? छी, गंध आहे बदक, बदक गंध आहे. पकड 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 पकड. तो बाई, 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 तो बघ कसं करतो. हे बाबा बघा खेळतो बदक सोबत, बदक सोबत. तो घेतला कार. हे नको घेऊ कार, घाबरतील ते. ते बघ आलं इकडं आलं. आलं का त्याला पकडतो का? ते बदक गेलं त्यांच्या घरात. यो आमच्या बदकांचं घर. आता अरे नको उघडू दरवाजा. अरे तू बघतो, चल चल चल. घरातले काम वगैरे आवरले नाही, गेलो पप्प्या भाऊंची इथं. भाऊंची तर येणार होते पाहुणे त्यांचं घर बघायला. तर गेलो बघू ते बोललं काय काय काम आहे. तर मग गेलो तर काहीच काम नव्हतं झालेलं सगळे कामं. आईने घेतलेले मटर पनीरची भाजी बनवायला. ती भाजी टाकले फोडणीला टाकण्याआधीच ते पनीर वगैरे सगळं फ्राय करून घेतलेलं आहे. आणि ते मटर होते पाण्यात भिजत ठेवलेले. मग सगळे घेतले आणि आईने वाटण वगैरे टाकले, त्याच्यात तिखट मसाला, मग त्याच्यात टोमॅटो टाकले आणि वरून तो आता पनीर टाकायला घेतलं.
लागा की ते मिरच्या टाकतो. मिरच्या कापायला बाहेर.
पनीर बी टाकलं त्याच्यामध्ये आणि मस्तपैकी ढवलते नाही इकडून तिकडून.
टाकू.
जसं ढवलेलं त्याचा टेस्ट वाढते बोलते. मला चालेल ढवला, त्याच्यात टाकला. मग आता मटर
कोथिंबीर.
मटरमध्ये एका आटाला कोथिंबीरची काडी तर काढली आणि आईने मस्तपैकी ढवल ढवल केला. आणि मटर पनीरची भाजी पण इथेशी ऑलमोस्ट झाली रेडी.
किती माणसं
आणि तिकडे आपण लगे भात बनवायला घेतलेला. भात नुसता इकडून तिकडून घाटा मारत होते. जेवढं पाणी टाकू ना तेवढं चांगलं लागतो. तो झाल्यावरती तो मटण बनवायला घेतला आपण. मटणाला पण सगळा गरम मसाला, कांदा वगैरे टाकला.
मटण झाला का रे?
इथे सगळी माणसं मदत करायला त्यांच्या होते. सगळं वाटण बिटण सगळं टाकून झाला आमचा.
मग त्या मसाला टाकला लगेच लागतो उराला.
मग आता काय करायचं बोलतो त्यांचा अजून ढवला बोलतो, जेवढं ढवलं तेवढं चांगलं टेस्ट लागते. शिजवून दिलं सगळं वाटण. मग बाबांनी सगळं मसाला वगैरे सगळं टाकून घेतला.
हा, मग नंतर टाकलं जमल.
मसाला टाकल्यावरती हलवून घेतलं सगळं वाटण.
नको त्याच्यावर.
परत त्याच्यात हिंग टाकायचं राहिलेलं, डबल त्या बाबांनी हिंग टाकायला घेतलं.
लास्ट टाकायला जातो.
टाका हिंग टाकलं, मग परत तडीचा मसाला टाकला. कलर थोडा कमी वाटत होता.
टाका टाका या टाका. पाणी टाका जरासा, गरम पाणी टाका.
तडीचा मसाला टाकल्यावरती परत ढवळायला सुरुवात केली होती.
नको टाकू गरम, टाक गरम. अरे तो आहे ना जास्त.
वाटणामध्ये मसाला वगैरे टाकून सगळं हलवीत होते. आता बाबा बोलतो त्याच्यात थोडंसं पाणी टाका बोलतो. तर थंड पाणी टाकलं त्याच्यामध्ये.
बस बस बस.
थंड पाणी टाकल्यावरती परत हलवलं आणि शिजवून दिलं थोडंसं वाटण. तरी जवळपास 10 ते 15 मिनटं असंच वाटण हलवलं आणि वाटण शिजल्यावरती लगेच त्याच्यात मटण टाकून घेतलं. मटण वगैरे टाकलं आणि त्याला उकळी वगैरे येऊन दिली. आणि इकडे बाई बोलते मिरची पण करायची आहे.
बाबाला काम करायला सांगते मी.
हे सगळं झालं, पाहुणे बिणे बघून गेले.
मग आम्ही दोघीच.
आणि हे बघा यांना बघायला आले ते पाहुणे.
हे बघा बाबू दादा आपला मित्रांनो मासा पकडायला चालले.
नाही तर मला नाही बा, मी ते माझ्या पोरा मी त्याच्या.
आपल्या इथले पडी वगैरे सगळे काढले. आता
चल पाणी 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 चाललं.
बघू बाबू दादा, इकडे उभा राहा, इथं उभा राहा, इथं बघू. हे बघा बाबू दादा आपला मातीच्या ठिकाणी उभा होता. बघू रे तोंड दाखव इकडं. ए, तोंड दाखव इथं. बघ कसं झालंय तू. हो का, ताण लागले. हे बघा बाई आपलं कसं करतो. ताण लागले, ताण लागले ना, कामाला गेलं तर ताण लागले.
पाणी पाणी चाललं.
हां अच्छा, कशात नाही असेल पाणी आता? हा घे. कामाला गेला तू कामाला, कामाचं पोरे ह्यो एक आमचा कामाचा पोरे रियांश. एक ह्यो दोन. आबा हा आमचा रियांश आहे आणि आमचा श्रियांश आहे. दोघे सिमिलर नेम आहेत, रियांश श्रियांश.
ए, बीबी कुठे आहे म्हणते.
मी रिद्धीला हे आणतो, फ्रुटी आणतो आणि दोन फ्रुटी आणतो तिला.
मला बीबींची तर जायचे म्हणते.
आणि देविकाला आणतो.
तू येते का मा पाठी येतो म्हणते, लागली ती पाठी.
येईल ती, येईल ती, ती डेंजर आहे रिद्धी.
मी आता मान तिकडे जात होता ना, बोले राहील का नाही राहील.
राहील पण तिला खायला लागतो बार बार.
रिद्धी बिद्धी आता बघ
पडशील ना. तो तो तो
लागला बघ,
इकडं बघ बघ
तो तनवरला तो तन.
लागला बघ, लागला बघ, लागला डोक्याला.
बघ कशी होते, बघ कशी होते.
थांब.
तर चला मित्रांनो, चाललोय घरी कोल्हाराला आज पण. आणि यांचे वजडे आणि रक्ते येते, त्यांच्यासाठी भाकर बनवायचे. तर पीठ उकडून ठेवले सगळं आणि आपणसाठी पाणी वगैरे गरम करत ठेवले. भांडे वगैरे सगळे आवरलेत, हे आता फक्त भाकरीचीच आहेत. तर चला जायचे आता कोल्हाराला. बाबा बाहेर दाखवते.
तुझी गाडी आहे, तू कुठे आले तर
ते बोलत्या
रिद्धीला घ्यायला चाललाय तो. ए पडशील.
थांब, लागेल नाही तर बस ना गप.
सोडलं बोलते ते.
पण तो काल झाला.
हा.
तो बघ.
ये बाई, मारा त्या पोराला.
मारा मारा याला मारा, संजयला मारा, संजयला ऐकून नाही.
सगळे मारा, सगळे मारा, सगळे मारा. चला मित्रांनो, चाललोय माहेरी. बाबू दादा आपल्या पुढे येतं आणि आम्ही आता चाललो गाडीवर. तर चला मित्रांनो, आलो आता मस्तपैकी माहेरी आणि बनवले आता तर कोंबड्या आहे. माहेरी कोंबडा खायला आलो बघ. बाबू दादाला बोलवलेला ना, आम्हाला कोंबडा खायला बोलवले. कोंबड्याचा डोका हे बघा, ही निशाणी, आयडेंटिटी. आम्ही कोंबडाच खायला आलो म्हणून, कोंबडी बिंबडी नाही. आणि सोबतच आहे पापलेट फ्राय, पापलेट. आता इथे मी गॅस तापवले, चालू केले आणि तवा ठेवले तापत मम्मीने. आणि इथे कोंबडा पण शिजतोय. तोपर्यंत आता कोंबडा खायचो, शिजायची वाट बघतो कोंबडा खायला. ते घेतलं मम्मीने आमच्या पापलेट फ्राय करायला. एक टाकलं इथे वरती. हे आमच्यासाठी फक्त, एक जावयाला, एक पोरीला आणि अर्धे तुकडे ही नातवाला ना बाई.
या बाजे येऊन का.
का चला तर मित्रांनो, इकडे जेवण वगैरे झाले माहेरी. मस्तपैकी कोंबडा वगैरे होता, मच्छी फ्राय होती, पापलेट आणि भांडी वगैरे बघा आपली इथं मस्त उद्या घासतील. ते काय भांडी घासायला लागतात इथं मस्त सकाळी नल येतील तर घासतील. यांची मजा आहे रे. हे बघ, हे उद्या घासतील, मला रात्री घासायला लागतात. चला आजचा ब्लॉग पण इथेच एंड करते. बाय बाय. कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा.